दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
लोणी पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला गेला. 2 ऑक्टोबरला रमेश जगन्नाथ विखे यांच्या घरी चोरीची घटना घडली. घरातून सुमारे 60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते. त्यानंतर लोणी पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झाला. या गुन्ह्याचा तपास करत असताना लोणी पोलिसांनी अक्षय सुरेश गायकवाड, मूळचा राहणार शिर्डी, तालुका Rahata आणि सध्या राहणार चित्रालय थिएटरच्या पाठीमागे लोणी बुद्रुक याला ताब्यात घेतलंय. आरोपी हा रमेश विखे यांच्या घराशेजारी राहणारा त्यांचा भाडेकरू असल्याचं दिसून आलंय. त्यानं घराचं कुलूप डुप्लिकेट चावीनं उघडून घरामध्ये प्रवेश करून हे दागिने लंपास केले होते. तर पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याच्याकडून 20,000 रुपये किमतीचे काळे पिवळे मण्यांची सोन्याची पोत, 30,000 रुपये किमतीची मोहनमाळ असा एकूण 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या आरोपीवर यापूर्वी देखील लोणी पोलीस ठाण्यामध्ये 379 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, DYSP Amol Bharti यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी कैलास वाघ आणि लोणी पोलिसांनी केली आहे. Ganesh Randhavane, C news Marathi, Loni.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.